नमस्कार, मी निरंजन परांडकर. आपल्याला माहितीच आहे की Firodia Karandak या स्पर्धेला यंदा पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि याचंच औचित्य साधून आपण या स्पर्धेत भाग घेतलेले अनेक असे कलाकार आहेत जे आजही या क्षेत्रामध्ये उत्तम कार्य करतायत, अशांशी संवाद साधत आहोत. तर आज आपल्यासोबत गप्पा मारायला आहेत मिलिंद ओक सर. सर, तुमचं खूप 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 स्वागत.
नमस्कार.
मिलिंद ओक हे नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण मराठी, हिंदी गाण्यांचे, संगीताचे, कवितांचे देशोदेशी देशाबाहेरसुद्धा जे कार्यक्रम भरवले जातात त्यांचे हे सर्वे सर्व आहेत.
Thank you.
Yes. आणि सरांबद्दल महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सर सी ओ ई पीमधनं इंजिनिअरिंग त्यांनी केलेलं आहे. सो तेव्हा इंजिनिअरिंगमध्ये असताना त्याच्यानंतर सिम्बॉसिसमधनं तुम्ही एम बी ए केलं, तेव्हासुद्धा ते Firodia Karandak या स्पर्धेत भाग घेत होते आणि जेव्हा जेव्हा त्यांनी स्पर्धेत भाग घेतला तेव्हा तेव्हा त्यांनी करंडक मिळवूनच दिलेला त्यांच्या इन्स्टिट्यूटला. तर तुमच्या विद्यार्थी दशेबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल सर, तिकडनं सुरुवात करू आपण.
नमस्कार. Firodia Karandak स्पर्धेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून पहिल्यांदा Firodia Karandak या स्पर्धेला पूर्ण आमच्याकडनं thank you.
Yes
कारण या स्पर्धेमुळे इतकी लोकं आज या स्पर्धेतून बाहेर पडून त्या त्या क्षेत्रात खूप मोठी कामगिरी केली आहे लोकांनी.
येस
तर आणि अभिनंदन ऑफकोर्स, पन्नास वर्ष पूर्ण करणं कुठल्याही स्पर्धेला सोपी गोष्ट नाही. या पन्नास वर्षांपैकी मला असं वाटतं की मी या स्पर्धेशी चाळीस वर्ष असोसिएटेड आहे.
असोसिएटेड आहात, बरोबर.
मी ब्याऐंशी साली सी ओ ई पीमध्ये ॲडमिशन घेतली आणि त्र्याऐंशी साली पहिल्यांदा मला Firodia करण्याची संधी मिळाली, जेव्हा मी सेकंड इयरला होतो.
वा,
आणि तो त्र्याऐंशी सालापासून दोन हजार तेवीस म्हणजे चाळीस वर्ष या याला झाली.
हम्म चाळीस वर्ष.
आणि त्याच्यातनं स्पर्धेची जी स्थित्यंतरं झाली त्याचा एक एक आलेख हा बघता आला.
हो,
आधी विद्यार्थी म्हणून, नुसता पार्टिसिपंट म्हणून, मग दिग्दर्शक म्हणून, मग व्ही आय टीमध्ये असताना प्रोफेसर म्हणून, स्टाफ इन्चार्ज म्हणून, त्यानंतर परीक्षक म्हणून, आणि या सर्व प्रवासात एक प्रेक्षक म्हणून.
हम्म बरोबर, करेक्ट. पण तुम्ही जेव्हा पार्टिसिपेट करत होतात तेव्हा तुमचा की रोल काय होता? म्हणजे तेव्हा तुम्ही दिग्दर्शक म्हणून होतात, अभिनेता वगैरे?
नाही, अगदी खरं सांगायचं तर मी सी ओ ई पी जेव्हा पहिल्यांदा जसा एखादा यंगस्टर जातो तसाच मी शोशी निगडीत होतो.
नवखा असतो.
आणि सब कुछ म्हणजे कमी पडेल तिथे आम्ही असं ते होतं.
हं. हं. <chuckles>
म्हणजे सेट्स केले, कॉस्ट्युम्स केले, बॅकस्टेज केलं.
बरोबर.
त्या पहिल्या दोन वर्षात तर मला स्टेजवरही जायची संधी मिळाली नाही. तिसऱ्या वर्षी मला स्टेजवर जायची संधी मिळाली.
ओके.
त्यामुळे सी ओ ई पीतला माझा ते काळ होता तो खरं तर शिकण्याचा काळ होता.
हां.
सी ओ ई पीत मी एक एक पार्टिसिपंट होतो, त्याहून जास्ती काही नाही.
ओके.
पण सिम्बॉयसिसला मी जेव्हा गेलो, म्हणजे मी बी झाल्यानंतर मी जेव्हा एम बी ए केलं तेव्हा सिम्बॉयसिस मॅनेजमेंट या कॉलेजला काही पूर्वपीठिकाच नव्हती फिरोदियाची.
हं. बरं.
म्हणजे अशी स्पर्धा असते इथपासनं तयारी होती.
असते. ओके.
आणि जसं फिरोदियाचं तसंच पुरुषोत्तमचं.
हं.
म्हणजे कारण तुम्हाला माहिती आहे की खूप कॉस्मोपॉलिटन वातावरण सिम्बॉयसिसमध्ये आहे आणि ते मराठी वातावरण नाही जे सी ओ ई पीमध्ये प्रचंड होतं.
हो, हो. करेक्ट.
पण त्या काळी, आता ते तसं नाही आहे, पण त्या काळी सी ओ ई पीमध्ये खूप मराठी वातावरण होतं.
करेक्ट, करेक्ट. नाही राहिलं. हो.
पण सि सिम्बॉयसिसला गेल्यानंतर कोणीच नसल्यामुळे डायरेक्टली पार्टिसिपंटपासून डायरेक्टली दिग्दर्शक झालो मी.
हं. <chuckles>
आणि जे काही कदाचित ते तीन चार वर्ष शिकलो होतो ते इम्प्लिमेंट करण्याची संधी मला मिळाली.
इम्प्लिमेंट करताय. हे वर्ष कु कुठलं?
हे नाईन्टीन एटी नाईन, एकोणनव्वद.
हां.
त्याच्या आधी सी ओ ई पीतनं पासआउट झाल्यानंतर आम्ही एक अभियान नावाची सी ओ ई पीच्या पाच स्टुडंट्सची एक संस्था सुरू केली होती, ज्याच्यात आम्ही पहिल्यांदा एक दोन पूर्ण नाटकं ही प्रोफेशनली प्रोफेशनली म्हणा त्याला, पण विद्यार्थ्यांनीच केलेली ती दोन नाटकं होती.
हं. बरं. नाटकं बसवली. हं.
सी ओ ई पीची कायमच स्ट्रेंथ ही म्युझिक होती.
ओके.
तर आम्ही पुरुषोत्तमलाही संगीतिकाच करायचो, प्रोफेशनली पण संगीतिकाच केली.
बरं.
त्यामुळे फिरोदिया केम व्हेरी नॅचरली. आमच्या ग्रुपमध्ये रामदास पळसुले, विजय कोपरकर आणि मिलिंद मुळीक सारखे कलाकार त्या काळी सी ओ ई पीमध्ये होते आणि ते आमच्या ग्रुपचा अविभाज्य भाग होते.
ओह! होतेच. अरे.
आणि माझे गुरु जे ज्याला मी म्हणेन तो सतीश देशमुख म्हणून आमचा दाम्या हा आमचा दिग्दर्शक होता तेव्हा.
हं, हं, हं. हो. <chuckles> वाह!
आणि त्याच्यानंतर मात्र सिम्बॉयसिसला गेल्यावर सडनली आम्ही एकत्र आलो. त्या सिम्बॉयसिसच्या ग्रुपमध्ये तसे सी ओ ई पीतनंच पासआउट झालेले पाच सहा लोक आम्ही होतो.
ओके.
त्या सतीश मंडोरे म्हणून आपला एक कलाकार होता, जो सी ओ ई पीमध्ये असताना पण बेस्ट ॲक्टर होता.
हं.
तो इकडे आल्यानंतर जो सी ओ ई पीचा हॅट्रिक फिरोदिया जो म्हणतात, चार्ली चॅपलिनचा फिरोदिया, त्याचा सतीश मंडोरे हिरो होता.
इकडे आल्यावर. हो, हो, हो. ओके.
तो पुढच्या वर्षी सिम्बॉयसिसला आला.
सिम्बायोसिसमध्ये.
तो माझा एक वर्ष ज्युनियर होता. माझी पत्नी अदिती पण एक वर्ष ज्युनियर होते.
अच्छा.
तर असा तो एकत्र संच आला आणि आम्ही फिरोदिया बसवायला घेतला.
हं. सर मी तुम्हाला एक थोडंसं अ, थांबवतो, कारण तुम्ही सांगताना खूप उत्तम मुद्दे आत्ता आपल्यासमोर आलेले आहेत. तुम्ही मगाशी म्हणता म्हणता वन लाइनर्सचा उल्लेख केलात किंवा आत्ता कलेचा उल्लेख केलात की कुठलं असलं पाहिजे, गरज आहे का संहितेची वगैरे.
आता तुमचा एक विद्यार्थी दशेपासूनचा प्रवास पाहताना असं लक्षात येतं की तुम्ही म्हणालात सीओईपीतली वर्ष ही शिकण्याची होती, मग सिम्बॉसिसमध्ये गेल्यावर तुम्ही इम्प्लिमेंट केलं, मग अजून पुढे तुम्ही व्ही आय टीशी असोसिएटेड असताना गायडन्स देऊ शकलात मुलांना वगैरे. तर हे एक जसं तुम्ही ते सगळा आराखडा बांधू शकलात, तर तसं तुम्हाला हे वाटतं का मुख्य की फिरोदिया हे मग कल्पकतेचं किंवा कलेचं क्षेत्र आहेच आहे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा तो क्राफ्ट आहे, ज्याला ते तंत्र जमतं त्याला ते जमू शकतं.
नाही, मला I I I disagree with this.
बर.
तंत्र महत्त्वाचं आहेच, तंत्र हे कुठल्याही क्षेत्रात महत्त्वाचं असतंच, पण त्याच्या कोरला थॉट आहे.
हां.
थॉट नुसतं तंत्र असून काहीच उपयोग नसतो. संहिता जी कोरला आहे ना, तुम्ही काय म्हणू बघताय हे सगळ्यात.
हम्म.
आम्ही आता for example professionally black and white नावाचा एक कार्यक्रम करतो, तिथे जवळजवळ आम्ही पाचशे पाचशेच्या वरती शोज जगभर केले.
हो. हो.
आमचा तो गाजलेला कार्यक्रम आहे. तर ब्लॅक अँड व्हाईट जेव्हा आम्ही केला तेव्हा काय थॉट होता की कोर थॉट होता की स्क्रीनवरची पात्र जी आपण बघतो ती स्क्रीनवरनं उतरून आपल्यासमोर परफॉर्म करायला लागली तर काय होईल.
हम्म.
ओके, त्याच्यातनं ब्लॅक अँड व्हाईट, मग त्यातनं कॉस्ट्युम्स आले, त्यातनं आम्ही गायकांना कोरिओग्राफीज करायला लावल्या, ज्या पूर्वी नुसतं उभं राहून गायचे त्याच्यापेक्षा त्यांना एकमेकांकडे बघून गायला सांगितलं की प्रेक्षक सोडून दे, एकमेकांसाठी गा.
बरोबर. हम्म. बरोबर.
ओके, आणि मग त्याच्यातनं तो एक लाईव्हनेस स्टेजवर तो यायला लागला.
जीवन.
पण त्याच्यातली मूळ कोर ही संहिताच आहे.
हम्म.
ती इंटरेस्टिंग होते कारण राहुल सोलापूरकर अत्यंत सुंदर आणि अत्यंत स्ट्रॉंग संहिता प्रवीण जोशींनी लिहिली ती अत्यंत स्ट्रॉंग संहिता खूप छान मांडतात.
हम्म. सादर करतात. बरोबर.
म्हणजे आम्ही तर तर ते कोरला आहे. तंत्र हे पाहिजेच, पण तंत्राच्या बेसला थॉट आहे.
हम्म.
नुसत्या तंत्राचा ऑन इट्स ओन फारसा उपयोग नाही.
बरोबर.
Craft is important. I tell you, याच्यावरनं म्हणतात की मी एक गुलजार साहेबांचा उल्लेख केला.
हम्म.
दोन हजार एकोणीस साली गुलजार साहेबांना अमेरिकेचा दौरा करायचा होता.
हो.
आधी तो जो शो होता तो त्यांच्या कविता वाचनाचा शो होता, पण तो मोठा दौरा जेव्हा झाला तर त्याच्यात गाणी करून त्यांना तो जास्त इंटरेस्टिंग करायचा होता. तर त्याचे ऑर्गनायझर वेगळे होते कोणीतरी, पण त्यावेळेला गुलजार साहेब म्हणले की हे जर एकत्र बसवायचं असेल तर कॉल मिलिंद.
होऊ शकलं तर. हां.
त्यामुळे मला संधी मिळाली to actually direct that show with Gulzar साहेब.
wow.
तेव्हा त्यांच्याशी इंटरॅक्शन, आता गुलजारसारखा माणूस जेव्हा म्हणतो की मी आता नट आहे, न you tell me what is to be done, but the beauty is he is to give me options.
हो.
We can do like that, we can do like that, we can do like that. मी इकडे हे, मी हे असं बोलीन, ही कविता घेईन, इथनं तू म्युझिक इन कर. म्हणजे त्या माणस, and he he was eighty eight at that time, आता is ninety, that time is eighty seven eighty eight.
हो. ninety.
आणि आपलेच आपण काम करतो तर टीमने काम करतो. आपलेच सगळे कलाकार, ऋषिकेश होता, जितेंद्र होता, स्वरदा होती, हे सगळे कलाकार आणि तेजस होता आमच्या पहिल्या टूरला, लाईटला तेजस होता.
हो. हं.
So we try to integrate त्यांच्या कविता वाचनांबरोबर, मागे एव्हीवर काहीतरी वेगळं चाललंय, तिकडनं तुम्ही गाण्याला येतोय, तिकडनं म्हणजे ते जे एलिमेंट्स आपण परत फिरोदियाचे एलिमेंट्स म्हणतो ते आपण ते वीव करण्याचा प्रयत्न केला आणि he he really loved it.
हं. बरोबर. फिरोदियाचे एलिमेंट. हं. आपण असं म्हणतो की एखादं नाटक बसवणं, एकांकिका, ते त्यातल्या त्यात सोपी गोष्ट आहे, कारण त्यात फार कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत. पण फिरोदियामध्ये तुम्हाला सतरा गोष्टी एकत्र आणायच्या आहेत, त्याचा इफेक्टिव्ह परिणाम साध्य करायचा आहे. मग एखादी भावना तुम्हाला बाहेर काढायची असेल तर ती काय तेराव्या मिनिटाला आणण्यासाठी तो एक सीन पण झाला पाहिजे, त्याच वेळेला बॅकग्राऊंडमधनं म्युझिक यायला पाहिजे, एखादी आर्ट जर का त्याला सुसंगत असेल तर त्यांनी ते सगळं केलं पाहिजे. सो हा इफेक्टिव्ह टीम एफर्ट आहे. आणि अं, तर तेच तंत्र, म- म- मला तंत्र त्या उद्देशाने म्हणायचं, ते तुम्हाला जे अवगत झालं ते खूप कमी लोकांना अवगत झालंय, रादर नाहीच आपण म्हणूयात.
नाही, thank you <coughs> thank you. पण त्याच्यात ना परत परत मी लेखकापाशी येतो. लेखकाला कमी शब्दात मांडता येत आहे का?
हम्म.
कारण लेखकाला स्पेस खूप कमी असते. अरे तसं म्हणलं तर फिरोदियात त्याला वीस बावीस मिनिटाच्या लिखाणातनं सगळं जग उभं करायचं आहे.
हो. बावीस मिनिटं. होय होय होय.
फक्त बावीस मिनिटं आहेत त्याच्याकडे, कारण उरलेली बावीस मिनिटं तुमचे सॉन्ग अँड डान्स खाणार आहेत.
सॉंग आणि करेक्ट.
ओके, त्यामुळे त्याला बावीस म्हणजे एकांकिका पण नाही, ती शॉर्ट फिल्मसारखंच झालं ते, त्याला तेवढा स्पेस आहे.
हम्म हम्म
तर त्या स्पेसमध्ये त्याला सगळ्यात म्हणता येतंय का?
हम्म.
लोकांचे खूप असे भाराभार सीन सीन्स होतात. ओके, आणि मग छोट म्हणजे त्यांना वेळ पुरत नाही, त्यामुळे ते क्रिस्प रायटिंग.
बरोबर.
आमच्या डॉक्टर समीर कुलकर्णींचं एक मत आहे, तुलाही कदाचित उपयोग होईल. त्याचं म्हणणं आहे की सीन वाचायचा, प्रत्येक वाक्य अलीकडचं आणि पलीकडचं वाक्य वाचून बघायचं, जर असं लक्षात आलं की हे वाक्य नसलं तर काहीच फरक पडत नाही तर ते काढून टाकायचं. लेखका इतका निर्दय editor असायला पाहिजे.
हो.
म्हणजे लेखक स्वतः स्वतःच्या कलेच्या प्रेमात न पडता अत्यंत निर्दय editor असायला पाहिजे लेखक.
हम्म.
म्हणजे मला काय वाटतं, फरक काय आहे ना नाटक आणि फिरोदियात, तोच फरक आहे जो नाटकात आणि फिल्ममध्ये. फिल्ममध्ये गेल्यावर तुझं कसं एकदम सगळं ज हेच तुझ्यासमोरचं बदलतं, बरोबर आहे.
सगळंच दिसतं. बरोबर.
ही मधली स्टेज आहे.
हम्म.
म्हणजे I always call Firodia as cinema on stage.
हो.
It is cinema on stage.
Cinema on stage, perfect.
दुसरं काय, चाळीस मिनिटाचा आपण एक सिनेमा करतोय, चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा, it is cinema on stage. त्यात सगळे जे सिनेमातले एलिमेंट्स आहेत ते सगळे आपल्या फिरोदियाच्या डिझाईनमध्ये आहेत ना.
हम्म. बरोबर.
म्हणजे कमर्शियल सिनेमाचे म्हणतोय मी, मी तर आणखीन म्हणतोय commercial commercial Hindi main line Bollywood सिनेमामधले सगळे एलिमेंट्स फिरोदियात आहेत.
होय होय होय.
तर ते सगळे एकत्र केल्यामुळे येस, ते त्या त्या ह्यानी ते अवघड पण आहे आणि त्या ह्यानी ते सोपं पण आहे.
हम्म. हम्म.
हां, म्हणजे एखादा ॲक्टर जर असेल तर माझं अजूनही मत आहे की सी ओ ई पीला, नंतर सिम्बायोसिसला आणि व्ही आय टीला अत्यंत, मला माफ करा जी लोक, की असे खूप भारी भारी ॲक्टर नसताना सुद्धा उत्तम परफॉर्मन्सेस का देता आले?
हां.
कारण हे सगळे टेकू आहेत.
बरोबर.
ओके, हे सगळे टेकू असतात. म्हणजे आता मी समजा एखादा प्रोफेशनल शो करतोय तर चार आणे कमी गायक मला डकवता येतो.
बरोबर.
ओके, because त्याला I I need so many things from my singer. He needs to look good, he needs to act, he needs to dance, he needs, तर असं सगळं सगळंच परफेक्ट असणारे असले तर मग काही इश्यूच नाही आहे.
हं, हं. काहीच नाही. हो.
ओके, म्हणजे पूर्वी सी ओ पीत वैभव तत्ववादी होता, ते सगळं सगळं द्यायचं, पण असे रेअर असतात.
हं, हं.
म्हणजे वैभव तत्ववादी मला काय म्हणतो, मेड फॉर फिरोदिया असा नट होता की तो अप्रतिम दिसायचा, अप्रतिम डान्सर होता, और क्या और क्या और क्या चाहिए.
हो, हो. काम उत्तम करायचा. हं.
आणि त्याला पुरुषोत्तमलाही पहिलं बक्षीस होतं.
हो.
तर हे खूप, पण these are very rare की असे कलाकार तुमच्याकडे असणं, you have to be lucky.
हं, हं.
पण त्यामुळे तुम it's a real team effort. मला तर वाटतं की फिरोदिया प्रिपेअर, आणि आपण आता फिरोदियाची ही लोकं जी पुढे या क्षेत्रात गेली त्यात मी पण आलो, ती सोडून देऊया.
बरोबर.
Firodia is a huge management exercise.
हो.
It's a management training ground. I am sure की आपले खूप मित्र आता आमचे एक मित्र आशिष कुलकर्णी, तुम्ही भेटलात त्यांना, ते रेअर ॲडमिरल आहेत.
हो. ए ॲडमिरल आहेत.
So there are so many people. म्हणजे आता के पी आय टीचे सी टी ओ आहेत अनुप, तो he is ex Firodia, आणि चार चार पाच पाच फिरोदिया केलेले आहेत.
हं. हो.
हे सगळे सीईओ लोक आहेत आज. तर I am quite sure की it's a huge management exercise. त्या वीस पंचवीस भिन्न भिन्न अभिव्यक्तीच्या लोकांना एकत्र आणून एक काहीतरी परिणाम साधणं आणि एकाकडे एका पर्टिक्युलर गोलला पंचवीस लोकांना मोटिवेट करून तो गोल साध्य करणं.
साध्य करणं. म्हणजे तुम्ही म्हणाल की चाळीस वर्ष तुम्ही या ना त्या प्रकारे असोसिएटेड आहात. तुम्ही हक्काने स्पर्धा दरवर्षी बघायला येता आणि तुमचा काय उद्देश हा असतो की नाही बाबा यावर्षी नवीन आपल्याला कुठलं टॅलेंट बघायला मिळतं. सो एक फिरोद्यातनं टॅलेंट पूल पण सतत नव्याने जनरेट होत असतो, बघत असतो आपण.
हो हो
तर आणि तुमच्या न अनेक नवीन शोजमध्ये पण आम्हाला ते कलाकार बघायला मिळतातच.
हो हो
सो त्यांना प्रोफेशनल फ्रंटवरती पण तुम्ही या ना त्या प्रकारे संधी दिलेली आहे असं. आणि
संधी दिली असं नाही रे ते. सी बेसिकली एक फंडामेंटली सांगतो, जर तुम्हाला धमाल आली ना तुम्ही काय करता ते, तर आपोआप प्रेक्षकांना धमाल येते.
ए नाही.
तर सी नवीन लोक म्हणजे काय असतात की ते टॅलेंटेड तेवढेच असतात, ते फक्त यंग असतात.
हो.
ओके, म्हणजे मी फिरोदिया पाहिला, अरे हे खूप छान वाटतात, यांना आपण ह्या इथे इथे ते फिट होऊ शकतात.
इथे करूयात, वापरूयात.
आणि ते पण आले त्यांनी आणि फायनली ते कॉन्ट्रीब्यूट त्यांनीच केलं.
हम्म. सर, तुम्ही आज आमच्याशी एवढ्या गप्पा मारल्यात त्याबद्दल खूप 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 thank you. आणि येस, <laughs> आणि जाता जाता तुम्ही ही स्पर्धेला जी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत तर अ, त्यासाठी एक दोन शब्द डे- बोलावेत की as a part of Firodia family किंवा नवीन पार्टिसिपेट करणाऱ्या मुलांना त्याचं महत्त्व काय, तुम्ही म्हणालाच आहात, पण तरी एक समारोपाचं.
नाही नाही, आपण फॅमिलीतले लोक आहोत, त्यामुळे नवीन नवीन लोकांना मी एक सांगू इच्छितो की Firodia Karandak स्पर्धा ही प्रचंड समृद्ध करणारी स्पर्धा आहे. तुम्हाला टीम म्हणून, तुम्हाला वैयक्तिक म्हणून, दोन्ही प्रकारे तुम्ही समृद्ध होऊ शकता. तुम्ही या तुम्हाला वाटेल ते करण्याची मुभा देणारा एकमेव स्पर्धा आहे.
करेक्ट.
वाटेल ते करा पण उत्तम करा. आणि उत्तमाचं एकत्रीकरण, सर्व उत्तमांचं एकत्रीकरण ही Firodia स्पर्धा आहे. त्यामुळे पुढच्या प्रवासासाठी ऑल the best आणि आपण सगळे एकत्र त्यात आहोतच.
येस, thank you.
धन्यवाद.